उन्हाळा सुरू झाला ना की मग कैरीचा सीझन येतो आणि त्या कैरीच्या सीझन आला ना की कैरीचे बरेच प्रकार आपल्याला बनवता येतात. मस्त चटपटीत असे प्रकार बनवतो आपण. त्यासोबतच त्याच्यामध्ये आपण आज मेथांबा बनवणार आहोत, चटपटीत असा. एकदम दहा मिनिटाच्या आत हा मेथांबा तयार होतो. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत असा मेथांबा बनवणार आहोत वर्षभरासाठी. हा मेथांबा ना वर्षभर चांगला टिकतो, तर हा कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर या पहा, मी इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला कैरी घेताना ना अशी नरमवाली नाही घ्यायची, एकदम कडकमध्ये असते ना तीच घ्यायची. या कैऱ्या मी आजच आणलेल्या आहेत आणि कैरीची ना लस लागू शकते, त्याच्यामुळे ना आपल्याला एक दहा मिनिट पाण्यामध्ये ठेवायचे आहे, कारण त्याची लस आपल्या तोंडात जाऊ शकते. तर मी आता ही स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे, पण दहा मिनिट पाण्यात ठेवल्यानंतर ती धुवून स्वच्छ पुसून वगैरे घेतलेली आहे, कारण आपल्याला पाण्याचा थेंब याला मेथांब्याला लागता कामा नये म्हणून. तर आता आपण या कट करून घेणार आहोत. तर हे पहा, इथून ना थोडा जास्तीचा भाग कट करायचा, म्हणजे लस असते ना ती बाहेर निघून जाते. आता आपण याची सालं काढून घेणार आहोत. आपल्याला वर्षभर टिकण्यासाठी आपण मेथांबा बनवतोय, तर त्यासाठी ना थोडा कडकवालाच वालीच कैरी घ्यायची आपल्याला, अशी नरम वगैरे नाही घ्यायची. आता हा पहा, ही कैरी ना एकदम कडक आहे, आत्ताच आणलेली आहे मी. अशी आता आपण सगळी सालं काढून घेणार आहोत. आपल्याला हा मेथांबा ना वर्षभर आपण याची चव घेऊ शकतो आणि हा चांगला टिकतो वर्षभर. हा पहा, मी आता ह्याचे दोन तुकडे केलेले आहेत. यातली कोय असते ना ही काढून घ्यायची आपल्याला आणि ह्याचे आपल्याला बारीक असे तुकडे करायचे, छोटे छोटे. तुम्हाला किती छोटा तुम्हाला किती छोटे छोटे तुकडे हवेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मला थोडे एकदमच छोटे पाहिजेत, कारण कैरी कशी चवीला आंबट असते, तर मग असे छोटे छोटे तुकडे केलेत ना त्या खायला खूप छान वाटते, त्याच्यामुळे मी असे छोटे तुकडे केलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा मोठे करायचे असतील तर तुम्ही करू शकता मोठे. असेच आता आपण सर्व छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत.
हे पहा, आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आपल्याला तेल थोडं जास्त घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. आणि आता आपल्याला यामध्ये एक चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत. मेथी दाणे पण आपल्याला थोडे जास्त टाकायचे आहेत. आणि एक छोटी मिरची घेतलेली आहे लाल फुटलेली. आता हे चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्यासोबत हिंग टाकायचं आहे. मी पाव चमचा हिंग घेतलेला आहे. मेथी आणि हिंगाचा वास खूप छान येतोय. आता आपल्याला यामध्ये कैरी टाकायची आहे आपण कापलेली. आपल्याला गूळ आधी नाही टाकायचं, आधी कैरी टाकायची आहे. ही चांगली आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे एक तीन चार मिनिट. हे पहा, आता एक तीन चार मिनिट झालेली आहेत. आपली कैरी ना साधारण अशी नरम झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. मी एवढीच वाटी कैरी टाकलेली आणि आता तेवढंच गूळ टाकते. तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आता चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं गूळ वितळत आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी इथे सेंधव मीठ टाकते. आणि आता आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे थोडीशी. हळद आपल्याला जास्त नाही टाकायची, थोडीच टाकायची आहे. आणि इथे एक चमचा मी मिरची पावडर टाकते, ती टाकायची आहे आपल्याला. मी मिरची पावडर आधी नाही टाकली कारण मग त्याचा कलर ना असा पूर्ण काळपट होतो, त्याच्यामुळे मी शेवटी टाकले मिरची पावडर.
आता हे आपलं गूळ ना चांगलं वितळलेलं आहे. आपल्याला आता हे दाटसर होण्यासाठी आणखीन दोन तीन मिनिट चांगलं परतवायचं आहे. कलर बघा किती मस्त आलेला आहे. आपण मिरची पावडर ना नंतरच टाकायची, म्हणजे कलर खूप छान येतो. आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं. आता आपला हा गूळ चांगला वितळलेला आहे. आणखीन एक दोन मिनिट आपल्याला परतवायचा आहे, म्हणजे हा असा दाटसर होईल. या मेथांब्याला ना अजिबात वेळ नाही लागत, एकदम दहा मिनिटाच्या आत आपला मेथांबा तयार होतो, एकदम चटपटीत असा. एक दोन मिनिटांनी आपण आता गॅस बंद करणार आहोत. आता एक दोन मिनिट झालेली आहेत. आपला मेथांबा इथे मस्त तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हा मेथांबा वर्षभर चांगला टिकतो. तुम्ही काचेची हवाबंद बरणी घ्या आणि त्यामध्ये हा व्यवस्थित ठेवून द्या, हा मस्त राहतो ह्याच्या. पण तुम्ही बरणीमध्ये ठेवल्यानंतर ना पाण्या बिण्याचा अंश लागता कामा नये, म्हणजे हा वर्षभर मस्त टिकतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.